टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर प्रथमच इतिहासात विधानभवनात क्रिकेटपटूंचा सत्कार करण्यात आला आहे हा सत्कार आणि सन्मान सोहळा या दरम्यान सूर्यकुमार यादव यांनी आपले भाषण दिले त्यांच्या भाषणावर प्रतिक्रिया देताना रोहित शर्मा यांनी म्हटले की बरं झालं सूर्यकुमारच्या हातात कॅच बसला नाहीतर मी त्याला बसवलं असतं यानंतर काय घडलं तर तुम्हीच संपूर्ण व्हिडिओ पहा सीएम uh, सर थँक मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे वगैरे डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि so uh, जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज थँक्यू सो मच मी काय म्हणू मी माझे वर्ड संपले मला मला माहित नाही आता काय बोलायचं पण थँक्यू सो मच कॅच बसला आता अरे कसं असं थँक्यू थँक्यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे बी सी सी आयचे ट्रेजर आशिष शेलार साहेब ते पण त्या काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे आ, मी बघितलं काल आपल्या मुंबई पोलिसनी जे केलं आहे काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू थँक्यू धन्यवाद सूर्यकुमारजी भारताला विश्वविजेता बनवणारा सीमेवरचा नेत्रदीपक झेल कॅचेस विन द मॅचेस ही म्हण यापुढे केवळ आणि केवळ सूर्य कुमार यादव यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील हो टाय आणि आता आपल्या समोर येत आहेत कर्णधार रोहितजी शर्मा सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सी एम सर थँक यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीनमध्ये मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे कि नाही ना, सूर्य किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंक झिं जिंक, जिंकवलं आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला ते बरं झालं ते बसला नाही तर पुढे त्याला मी बसवलं असतं का थँक्यू एव्हरी वन थँक यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र